भारत एक डिजिटल क्रांतीने गजबजत आहे. अरट्टई ॲपने ॲप स्टोअरवर WhatsApp, Telegram आणि Signalला मागे टाकले. सुरक्षित चॅट्स, कॉल्स आणि मल्टी डिव्हाइस सपोर्टसह हे अभिमानाने मेड इन इंडिया आहे. हे केवळ आणखी एक ॲप नाही, ही तंत्रज्ञानातील आत्मनिर्भरतेकडे असलेली वाटचाल आहे. प्रश्न इतकाच, तुम्ही अरट्टईकडे वळायला तयार आहात का? कारण बऱ्याच लोकांनी तर लाखोंच्या संख्येने ॲप डाउनलोड करायला सुरुवात केली आहे. भारताच्या डिजिटल परिसंस्थेसाठी ही एक महत्त्वपूर्ण घडामोड आहे. झोहोची अरट्टई ही स्थानिक मेसेजिंग ॲप्लिकेशन जी 2021 मध्ये लॉन्च करण्यात आली होती, अलीकडेच देशातील ॲपल ॲप स्टोअरवरील सोशल नेटवर्किंग चार्टमध्ये अग्रस्थानी पोहोचली आहे. या यशामुळे ती WhatsApp, Telegram आणि सिग्नल सारख्या जागतिक दिग्गजांपेक्षा पुढे गेली आहे. अरट्टई, ज्याचा अर्थ मराठी भाषेत अरट्टई म्हणजे गप्पा असा होतो, परकीय मेसेजिंग ॲप्सला सुरक्षित आणि विश्वासार्ह पर्याय म्हणून प्रोत्साहित केली जाते. यात एकावर एक आणि ग्रुपनी गप्पा, व्हॉइस व व्हिडिओ कॉल्स, मीडिया व फाईल शेअरिंग तसेच मल्टी डिव्हाइस सपोर्ट अशा परिचित सुविधा उपलब्ध आहेत. पण ज्यामुळे ती खास ठरते ते म्हणजे तिचा गोपनीयतेवर असलेला ठाम भर आणि मेड इन इंडिया प्लॅटफॉर्मवर. पण ज्यामुळे ती खास ठरते ते म्हणजे तिचा गोपनीयतेवर असलेला ठाम भर आणि मेड इन इंडिया प्लॅटफॉर्म म्हणून असलेला विश्वास. या ॲपची लोकप्रियता अचानक वाढण्यामागे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेलं आत्मनिर्भर भारतचं आवाहन कारणीभूत ठरलंय. यामध्ये नागरिकांनी स्वदेशी उत्पादने स्वीकारावी आणि त्यांना पाठिंबा द्यावा असं सुचवलं गेले. या डिजिटल राष्ट्रवादाच्या लाटेवर स्वार होत अरट्टईने अशा वापरकर्त्यांचं लक्ष वेधून घेतलंय जे स्थानिक, सुरक्षित आणि विश्वासार्ह संवाद साधन शोधत आहेत. तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की हे यश भारताची जागतिक दर्जाचे तंत्रज्ञान निर्माण करण्याची क्षमता अधोरेखित करते. जर हा प्रवाह कायम राहिला तर अरट्टई केवळ भारतीय वापरकर्त्यांमध्येच मजबूत स्थान मिळवणार नाही, तर जागतिक मेसेजिंग ॲप बाजारातही एक उल्लेखनीय खेळाडू बनू शकेल. आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. अशाच नवीन घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा NewsDotz.